जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आज आपण पाहू शकता इथे आपण कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या समोर आहोत जूचंद्र येथे. आणि हे बघा पी डब्ल्यू डीने काय काम करून ठेवलं आहे बघा, काय कामच नाही केलं इकडे. हे ब्लॉक आणून ठेवलं, हे टाकत पण नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी हे ब्लॉक कशाला आणून ठेवले इकडे? काम करा ना इकडे, लावून टाका सगळे ब्लॉक. काय अपघात होण्याची वाट बघता काय कोणाचे? काय रस्ता आहे हा? लोक कशी जाणार? गा घास बीस कापायला पाहिजे ना महानगरपालिका जूचंद्र. रस्त्यावर तर आलेलं गवत वगैरे कापून टाका. ठीक आहे, हे कसे लोक नागरिक जाणार इथून? बघा रस्ता व्यवस्थित नाही इथे, पाहू शकता. वा,
बरोबर आहे.
हे ब्लॉक आणले तर लावून टाका.
हा सचिन, बरोबर आहे तुझा.
बघा रस्ते फार खराब आहे इकडे. हे बघा पूर्ण रस्ते खराब आहेत आणि इथे ॲक्सिडेंट होतात. पी डब्ल्यू डी तुम्हाला विनंती आहे की ताबडतोब ब्लॉक आजच्या आज लावून टाका रात्रीच्या रात्री. लोकांचे अपघात होण्याची वाट बघू नका. पहा कसे नागरिक जातात आहे बघा, एकदम कॉर्नरने जातात, लक्ष द्या तुम्ही. हे बघा एकदम कॉर्नरने जातात आहेत नागरिक, मधला रस्ताच नाही आहे, मध्ये रस्ताच नाही. बाईकवाले कुठून जातात बघितलं का तुम्ही? पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग बघितलं का? वा, इथे मोठा अपघात होणार, त्याच्या आधी हे ब्लॉक आणले ते ताबडतोब लावून टाका. पाहू शकता बघा. आणि एका मार्चात झाला पाहिजे, आज रात्रीचे ब्लॉक लागले गेले पाहिजेत, एक विनंती आहे. बघा पूर्णपणे रस्ता गेलेला, कामातून गेला रस्ता पुन्हा, पाहू शकता.
पहा, कॉर्नर गाड्या जातात एकदम. बघा, पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. बघा, रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. पाहू शकता. आणि आता व्हिडिओ स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.